Hello friends, welcome back to my channel Shiva's Kitchen.
आहे कांदा आणि सुकं खोबरं हे मी भाजून घेतलेलं आहे.
तर फायनली आजची ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की आपल्याला मसाला कसा बनवायचा. मी जे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत होती की हा होममेड मसाला आहे, तो मी घरी बनवलेला आहे, तर तो कशा प्रकारे बनवायचा, तर चला आता आपण बघूया. हे आहे कांदा मी कापून घेतलेला आहे आणि सुक्कं खोबरं आहे, हे दोन्हीही मी एकत्र भाजत आहे याला. तर याला आपल्याला अशा प्रकारे भाजायचं आहे की ते थोडंसं डार्क ब्राऊन काळपट असं भाजायचं आहे, पूर्ण असं क्रिस्पी होईल असं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हा गरम मसाला आहे, त्याच्यामध्ये मी धने घेतलेले आहेत, हे दगडी फूल आहे आणि दालचिनी घेतलेली आहे, तर हे आणि चक्रफूल घेतलेलं आहे. चक्रफूल माझ्याकडे थोडंसं होतं ते घेतलेलं आहे आणि इलायची घेतलेली आहे. तर हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचे आहे, छोटी इलायची आहे. तर हे सर्व अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हा जो मसाला आहे तो करपवायचा नाही आपल्याला. तर याच्यामध्ये आता आपण थोडंसं ऑइल टाकूया. ऑइलमध्ये हा मसाला भाजून घेऊया. आणि आता जो भाजलेला कांदा आणि खोबरं होतं ते पण याच्यामध्ये आपण मिक्स करून हा पूर्ण मसाला परत एकदा परतवूया अशा प्रकारे. तर ही जी रेसिपी आहे ही रेसिपी तुम्ही केला जर का तर खूपच छान अशी तुमची भाजी होईल. जी नॉनव्हेज भाजी असेल ती अशा प्रकारे नक्कीच करून बघा, जर का तुम्हाला रश्श्याची भाजी हवी असेल तर. अशा प्रकारे हा मसाला माझा भाजून झालेला आहे. तर हा मसाला आपल्याला थंड करायचा आहे आणि थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हा मसाला एका मिक्सरच्या बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. तर हा मिक्सरच्या डब्यामध्ये मी काढून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्याची पेस्ट बनवलेली आहे. चला आता आपण भाजी बनवूया. एक कढाई घेतलेली आहे, कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये टोमॅटो टाकलेले आहेत. तर टोमॅटो आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत ऑइलमध्ये अशा प्रकारे.
त्याच्यानंतर सॉफ्ट झाल्यावर आपल्याला ते पूर्ण असे बारीक करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला भाजीमध्ये फक्त टोमॅटो येणार नाही. टोमॅटो जर का आला तर आपण ते काढून फेकून देतो, त्याच्यामुळे ते पूर्ण असं बारीक बारीक करून टाकायचं, त्याने भाजीमध्ये दिसत नाही की टोमॅटो आहे म्हणून असा. त्याच्यानंतर मी टाकलेली आहे हळद. 1 चमचभर आपल्याला हळद टाकायची आहे. हळद टाकल्याच्या नंतर नेहमीप्रमाणे जो घरगुती मसाला असतो लाल तिखट, ते आपल्याला टाकायचं आहे. ते तुमच्या म्हणजे जेवढं तिखट हवं असेल ते तुम्ही टाका. मी 2 चमचे घेतलेले आहेत. आता हे जे लाल तिखट आहे ते पण आपल्याला छान प्रकारे फ्राय होऊ द्यायचं. ऑइलमध्ये फ्राय केल्याच्या नंतर जी भाजीला तरी येते, मस्त अशी तरी असते ती, त्याच्यामुळे मी नेहमी ऑइलमध्येच आपली लाल तिखट टाकते. तर ते पण मस्तपैकी फ्राय होऊ द्यायचं. तर मस्तपैकी आपले मसाले फ्राय झालेले आहेत. आता जे मसाला वाटलेला होता तो मसाला मी ह्या ऑइलमध्ये टाकणार आहे. हा मसाला पण आपल्याला ऑइल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर बघू शकता मसाला मस्तपैकी छान आपला फ्राय झालेला आहे, ऑइल पण त्याला सुटलेला आहे. तर आता या ठिकाणी हे जे खेकडे आहेत ते मी याला अगोदरच धुवून त्याला हळद आणि मीठ लावून ठेवलेले आहे, कारण त्याने चव थोडीशी छान येते. तर मसाला बघा आपला मस्तपैकी ऑइल सुटलेला आहे, मसाल्याला फ्राय झालेला आहे. आता ह्या मसाल्यामध्येच मी टाकणार आहे खेकडे. तर खेकडे मसाल्यामध्येच टाकल्याने मसाला जो आहे तो खेकड्याला मस्तपैकी लागतो. तर त्याच्यामुळे आपल्याला याच्या मसाल्यामध्येच खेकडे टाकायचे आहेत आणि थोडे शिजून ठेवायचे आहेत. तुम्हाला पण खेकडे आवडतात का? जर आवडत असेल तर नक्कीच लाईक करा. तर अशा प्रकारे सगळे खेकडे मी टाकलेले आहेत आणि पूर्ण खेकडे मसाल्यामध्ये असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. तर अशा प्रकारे मी झाकून ठेवलं होतं जे खेकडे आहेत ते. तर मग असे थोडेफार शिजलेले आहेत आणि मसाला सगळा आपला खेकड्यांना लागलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे असेल, जसा पातळ हवा असेल त्यानुसार तुम्ही पाणी टाका. मी याच्यामध्ये 1 ते 2 ग्लास पाणी टाकलेला आहे. शिजवल्यानंतर भाजी अशी आपली नॉर्मल होऊन जाते.
तर बघा आत्ताच खेकड्यांना बघून पाणी सुटते. जर का तुम्हालाही खेकडे आवडत असतील तर अशा प्रकारे एकदा खेकडे ट्राय करा. खूप छान अशी भाजी होते आणि भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत खाल्ल्यावर अतिशय मस्त अशी लागते. तर आता आपण याला उकळी येईपर्यंत थांबूया. उकळी येते तोपर्यंत तुम्ही लाईक करा आणि जर का फर्स्ट टाईम माझ्या चॅनलवर आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी जर का खरंच आवडली असेल तर शेअर पण करा. तर अशा प्रकारे आपल्या भाजीला उकळी पण फुटलेली आहे. आपल्याला एक 5 ते 10 मिनटं शिजवायला ठेवायचे आहे. त्याच्यानंतर आपली रेसिपी ही मस्तपैकी तयार झालेली असेल. तर बघू शकता किती छान अशी भाजी दिसते आणि खेकडे पण आपले ऑलमोस्ट शिजायला आलेले आहेत. तर कुणाकुणाला आवडली आहे अशी रेसिपी? याच पद्धतीने मी चिकन पण कधीतरी अशी करते. मागच्या वेळेस तुम्हाला जी रेसिपी सांगितली होती त्याच्यामध्ये जे रेडीमेड वाटण होतं ते आपलं हेच वाटण होतं. तर बघू शकता मस्तपैकी या साईडला भाकर रेडी आहे आणि इकडे आपली खेकड्याची भाजी रेडी आहे. आता आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकूया आणि 5 मिनिटं अजून ठेवूया आणि आपली भाजी रेडी झालेली आहे. तर रस्सा बघा आणि रश्श्यावरची तरी बघा तुम्ही किती मस्त अशी झालेली आहे. बघताच खायची इच्छा होते. तर चला मग भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या सर्वांना.